नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी असा रिमझिमता पाऊस चालू आहे आणि रिमझिमत्या पावसामध्ये गरमागरम भजी हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे. चला तर मग आता आपण भजी बनवून घेऊयात. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. आपण इथे या सहा शिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि इथे तीन कांदे घेतलेले आहेत आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. जर शिमला मिरची आपल्या सहा असतील तर त्याच्या अर्धा म्हणजे तीन कांदे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे दोन शिमला मिरची असेल तर तुम्ही एक किंवा अर्धा कांदा घेऊ शकता. त्यासाठी आपण आता ह्या सहा शिमला मिरची आणि तीन कांदे घेतलेले आहेत. आता शिमला मिरची आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्याचे देठ काढून घेऊयात आणि आपल्याला आता ते सर्व कापून घ्यायचे आहेत. शिमला मिरची कापताना आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जर कांदा हवा असेल तर तुम्ही तो कमी घेतलात तरी चालेल, कारण फक्त कांद्याचं प्रमाण शिमला मिरचीपेक्षा जास्त घ्यायचं नाही, कारण कांद्याचं प्रमाण जर जास्त घेतलं तर मग शिमला मिरचीची सर्व टेस्ट जाते. आता आपण शिमला मिरची आणि कांदा बारीक चिरून घेऊया. आता आपण या शिमला मिरची घेतलेल्या आहेत त्या आपण आता कापून घेऊयात. शिमला मिरचीमधला जो बी असतो तो सर्व काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि जे डेट असतात ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पहा, बियाणे भरलेल्या ज्या शिमला मिरची आहेत त्याचा आपण बी काढून घेणार आहोत. आणि कांदेसुद्धा आपण मीडियमच घेतलेले आहेत. जर शिमला मिरच्या मोठ्या असतील आणि जर त्या जास्त प्रमाणात असतील तर कांदे पण मोठेच घ्या, म्हणजे बरोबर तुम्हाला ते कळून जाईल की किती घ्यायचे आहेत आणि किती नाही ते. आता आपल्या इथे शिमला मिरच्या कापून झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्यातलं बी काढून झालेलं आहे. आता आपण त्या एकदम बारीक चिरून घेऊयात. पहा, चिरताना आपल्याला एकदम बारीक चिरायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे शिजतात सुद्धा छान आणि टेस्टसुद्धा खूप छान येते आणि एकदम कुरकुरीत होतात. म्हणून एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. जर तुम्ही शिमला मिरची जाड चिरलीत तर मग त्या कच्च्याच राहतील, नरम पडतील, कुरकुरीत सुद्धा अजिबात होणार नाही. त्यामुळे आपल्याला शिमला मिरची एकदम बारीकच कापून घ्यायची आहे. तुम्हाला जर शिमला मिरचीची भजी मिरची टाकून करायची असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची, नाहीतर मग मसाल्यांमध्येच शिमला मिरचीची भजी एकदम छान लागते आणि मसाल्यांचा टेस्टसुद्धा खूप छान येतो. त्यामुळे मिरचीपेक्षा तरी शिमला मिरचीची भजी करताना तुम्ही मसाल्यांचाच वापर करावा, म्हणजे भजीसुद्धा खूप छान होते. ते आता आपल्या सर्व शिमला मिरची कापून झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण एक ते एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अजिबात जाड कापलेल्या नाहीत.
पहा तुम्ही सर्व आपल्या शिमला मिरचीसुद्धा इथे कापून झालेले आणि एकदम आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. पहा एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही, एकदम मिडियम आकारामध्ये आपण चिरून घेतलेले आहेत. आता आपण ह्या शिमला मिरच्या काढून घेऊयात आणि आता आपण कांदे बारीक करायला घेऊयात. कांदेसुद्धा आपल्याला उभेच चिरून घ्यायचे आहेत. तर आता आपण कांदे चिरूयात. आता इथे आपण हे तीन कांदे घेतलेले आहेत. कांदेसुद्धा आता आपण बारीक चिरून घेऊयात. कांद्याचा जो डेट असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो जाडसर भाग कांदा चिरताना मध्ये राहणार नाही. सहा शिमला मिरची असे मीडियम आकारामध्ये असल्या तर त्यामध्ये तुम्ही कांद्याचा कांदा जर मोठा असेल तर तुम्ही एक कांदा घेतलात तरी पण चालू शकतं. असं नाही काय की सहा शिमला मिरची आहेत तर त्यासाठी तीनच कांदे घ्यायचे. आता आपले कांदेसुद्धा सोलून झालेले आहेत. आता आपण कांदेसुद्धा एकदम बारीक चिरून घेणार आहोत. आणि कांदे चिरून आपल्याला उभेच ठेवायचे आहेत, त्याला मधून कट नाही करायचं. जशी शिमला मिरची आपण बारीक उभी चिरलेली आहे तसेच आपण कांदेसुद्धा चिरून घेणार आहोत. पहा आपण इथे बारीक कांदेसुद्धा चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक असे कांदे घेतलेले आहेत आपण चिरून. तर ते सुद्धा आपण असे सुटसुटीत करून घेऊयात. त्यांना एकदम असे घट्ट नाही ठेवायचे, ते सुद्धा आपण एकदम सुटसुटीत करून घ्यायचे आहेत. पहा इथे कांदेसुद्धा आपले एकदम सुटसुटीत करून झालेले आहेत. आता कांदेसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कोथिंबीर आपण एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण आता एकदम बारीक चिरून घेणार आहोत. मिरचे जे डेट आहेत ते आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि जो पानांचा भाग आहे तो आपल्याला जरा जाडसरच ठेवायचा आहे, कारण पानांचा भाग जेव्हा जाडसर ठेवतो तर टेस्टसुद्धा खूप छान येते. हा जो आता पानांचा भाग आहे तो आपण जाडसरच ठेवणार आहोत, एकदम बारीक नाही करणार. अशा पद्धतीत आपल्याला हा पानांचा भाग जाडसर ठेवायचा आहे आणि डेट एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण ही कोथिंबीरसुद्धा बाजूला काढून घेणार आहोत. इथे आपण हे एक वाटी बेसन घेतलेलं आहे भजी करण्यासाठी. ही इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे आपला हा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, हा आपला घरगुती आगरी कोळी मसाला आहे आणि इथे आपण चवीपुरते मीठ घेतलेले आहे. याशिवाय आपल्याला जास्त प्रमाणाचा वापर याशिवाय आपल्याला इथे जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. हे जे दोन मोजकेच मसाले आहेत तेवढेच आपल्याला घ्यायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त मसाले घेतले तर मग सगळ्या भजीला मसाल्यांचीच टेस्ट येऊन जाते. जी मेन आपण कोणती भजी करणार आहोत त्याची टेस्ट अजिबात राहत नाही, त्यामुळे आपण एवढेच मसाले घेतलेले आहे. चला आता आपण बाकीच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे आपण आता एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये जी बारीक चिरलेली शिमला मिरची होती ती घेणार आहोत. शिमला मिरचीसोबतच आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो सुद्धा आपण शिमला मिरचीमध्येच घेणार आहोत मिक्स करून. कांदासुद्धा आपल्याला शिमला मिरचीसोबतच मिक्स करायला घ्यायचा आहे. आता हे जे कांदा आणि शिमला मिरची आपण घेतलेली आहे ते आता एकत्रित मिक्स करून घेऊ. शिमला मिरची आणि कांद्यासोबत आपण कोथिंबीरसुद्धा बारीक केलेली, पण कोथिंबीर आपल्याला सध्या नाही घ्यायची, ते आपण नंतर घेऊ, कारण तेसुद्धा मी तुम्हाला नंतर सांगते कोथिंबीर आपल्याला का शेवटी घ्यायची आहे ते. कांदा आणि शिमला मिरची आपल्याला एकदम आता मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला भजी बनवताना पाण्याचा तर अजिबात वापर नाही करायचा, कारण आपण इथे कांदा घेतलेला आहे आणि कांद्याला भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे आपण इथे कां पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीत. असं एकदम हलक्या हाताने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे कांदा शिमला मिरचीमध्ये, म्हणजे कांदा आणि शिमला मिरची मिक्स होऊन जाते आणि शिमला मिरचीसुद्धा कांद्यासोबत नरम होते. पहा आपल्या इथे तर कांदा आणि शिमला मिरचीसुद्धा मिक्स करून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. इथे आपण हे आलं लसूण पेस्ट घेतलेली तीसुद्धा आपण आता त्यामध्ये मिक्स करणार आहोत. लसूण पेस्टसुद्धा छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. हे जे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे ते आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. सोबतच हा आपला आगरी कोळी मसाला, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घ्या, पण मग ती सर्व टेस्ट जाते. आणि हा आपला घरगुती आपण बन बनवलेला गरम मसाला आहे तो सुद्धा आपण त्यामध्ये घेतलेला आहे. आता आपण हे मसाले सर्व मिक्स करून घेऊयात आधी, नंतर आपल्याला बेसन त्यामध्ये ॲड करायचं आहे. पहा आपले मसालेसुद्धा चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये वरून बेसन ॲड करून घेऊयात. बेसन आपण एकदम नाही घेणार, गरजेपुरतंच घेणार आहोत. आधी आपण हे तीन चार चमचेच घेऊयात. आपण पहिले हे चार चमचेच घेतलेलं आहे. आधी आपण हेच पूर्णपणे मिक्स करून घेऊ. आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, कारण कांद्याला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे आपण मस्तपैकी असंच मिक्स करून घेऊयात. हा गोळा आपला एकदमच सुटसुटीत झालेला आहे. आपल्याला यामध्ये थोड्या बेसनची अजून आवश्यकता आहे, त्यामुळे आपण आता याच्यात अजून दोन ते तीन चमचे बेसन ॲड करून घेणार आहोत.
पुन्हा एकदा आपण आता हा बेसन मिक्स करून घेऊयात. पाण्याचा आपण एकही थेंब घेतलेला नाही तर आपलं मिश्रण छानपैकी असं मिक्स झालेलं आहे. कारण कांद्याला ऑलरेडी पाणी सुटतं. कांदा आपण जेव्हा शिमला मिरचीमध्ये कांदा आणि शिमला मिरची मिक्स करून घेतो तेव्हा कांद्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं असतो आणि मीठ टाकल्यावर अजून पाणी सुटतं. त्यामुळे आपल्याला इथे पाण्याची गरज अजिबात लागलेली नाही. आपलं इथे आता हे भजीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ही भजी तेलामध्ये सोडून घेऊयात. आपण आता इथे कढई तेल गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापण्यापुरतं आपल्याला जो आपला गॅस आहे तो एकदम फास्ट ठेवायचा आणि एकदा तेल तापलं की आपल्याला पूर्णपणे भजी होईपर्यंत गॅस मंद आचेवरच ठेवून आपल्याला भजी करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आता आपण पहिले इथे तेल चांगलं तापवून घेऊयात. आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे आणि आता आपण ह्या भजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. भजी करताना आपल्याला असं गोळा करून नाही घ्यायचं, भांड्याला असं टच करून ते वरच्या साईडने ओढून घ्यायचं आणि आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. सोडून घेतोय. आता आपण ही भजी मस्तपैकी अशी अल्टीपल्टी करून घ्यायची. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी असंच अल्टीपल्टी करून घेत राहायचं. पहा, पिठाचं प्रमाणसुद्धा कमी झालेलं नाही आणि जास्त झालेलं नाही. कांदा आणि शिमला मिरचीसुद्धा छानपैकी अशी दिसते, म्हणजे एकदमच कुरकुरीत होईल ती. मंद गॅसवरच आपल्याला ही भजी आता पूर्णपणे तळून घ्यायची. मंद गॅसवरच आपण ही भजी करून घेणार आहोत, म्हणजे हळूहळू ती कुरकुरीत होऊन जाईल. गॅस जर आपण एकदम फास्ट केला तर मग ती आतून कच्ची राहील आणि वरून शिजेल. वरून आपल्याला असं वाटेल की कुरकुरीत आहे, पण आतून पूर्णपणे कच्ची राहील. त्यामुळे आपण मंद गॅसवरच ही भजी तळून घेणार आहोत. आपली आता ही भजी पूर्णपणे शिजलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी. पहा, दिसते पण खूप छान आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि शिमला मिरची आणि कांदासुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण ही भजी काढून घेऊयात. आता आपण ह्याची बाकीची भजी आहे ती सुद्धा सोडून घेऊयात. तुमच्याकडे जर तेल जास्त असेल तर तुम्ही जास्त भजी सोडलात तरी चालेल, किंवा तेल किंवा भांडा जर जास्त अस-, मोठा असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त भजी आणि जास्त तेलामध्ये जास्त भजी सोडलात तरी चालू शकता. आपण इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण कमी तेल घेतलेलं आहे. तसं पण भजीला जास्त तेल लागत नाही, तेल इथे कमीच लागतं. त्यामुळे आपण कमी तेलामध्येच ही भजी तळून घेणार आहोत.
तुम्हीसुद्धा ही भजी लवकरात लवकर ट्राय करून पहा कशी होते ते, कारण आता पाऊस आहे, रिमझिम त्या पावसात थंडगार वारा आणि त्यामध्ये गरमागरम भजी म्हणजे कॉम्बिनेशनच खूप छान होऊन जातं. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा ही भजी पावसाळ्यामध्येच ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे, कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. कांद्याच्या भजीपेक्षासुद्धा शिमला मिरचीच्या भजीला खूप चांगली टेस्ट येऊन जाते. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा ही भजी. भजी आपली पूर्ण शिजून होईपर्यंत आपण ती अलटीपलटी करतच राहायचं, म्हणजे दोन्ही साईड खूप छानपणे तळून जातील आणि तेलसुद्धा आतमध्ये जाईल आणि आतूनसुद्धा पूर्णपणे भजी शिजली जाईल. त्यामुळे आपल्याला ती मस्तपैकी अशी अलटीपलटी करतच राहायचं आहे पूर्णपणे भजी आपल्या तयार होईपर्यंत. आपल्या इथे आता सर्व भजी काढून झालेले आहेत आणि आपल्या भजीसुद्धा सर्व झालेल्या आहेत करून. पहा, एकदम छान अशा कुरकुरीत आपल्या भजी झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर खरंच लवकरात लवकर ट्राय करा आणि कशी झाली आहे मला नक्की सांगा. साधी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. कांद्याच्या भजीपेक्षा सुद्धा खूप छान टेस्ट येते या भजीला. आता आपण ह्या भजी सर्व काढून घेऊयात. आपल्या आता इथे सर्व भज्या काढून झालेल्या आहेत, एकदम छान आणि कुरकुरीत अशा. पहा, एकदम कुरकुरीत अशी आपली भजी तयार आहे. सर्व भज्या आपल्या एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. खरंच ही अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.